अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला कठोर शिक्षा द्या, सेलूकरांची मूकमोर्चामध्ये मागणी. दोन दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीवर घडलेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी आरोपींना कठोर शिक्षा मिळावी आणि अशा नीच प्रवृत्तीच्या व्यक्तींना धडा मिळावा या मागणीसाठी सेलू शहरातील नागरिकांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. शहराची शांतता आणि संस्कृती पर आणि सांस्कृतिक परंपरा अबाधित ठेवण्यासाठी महिलांमध्ये आणि मुलींमध्ये सुरक्षेची भावना निर्माण व्हावी यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मूकमोर्चात सर्व स्तरावरील पुरुष मंडळी, तरुण तरुणी सहभागी झाले होते.
करण्यासाठी पोलीस प्रशासन जागरूक पाहिजे. पोलीस प्रशासनाने शाळा, कॉलेज, ट्युशनच्या बाहेर चिडीमार पथक लावले पाहिजे आणि जिथं कार्यालयीन कामामध्ये जर का बायका जात असेल तर तिथंही त्यांना आहे ना जो काही कायद्याचं प्रोटेक्शन आहे ते दिलं पाहिजे. आणि बायकांना स्वातंत्र्य आहे, पण आपण त्या स्वातंत्र्याचा उपयोग कशा प्रकारे घेतो आहोत याचा पण स्त्रियांनी पण विचार केला पाहिजे आणि कुठं जायचं, कसं जायचं ह्याचा पण विचार केला पाहिजे. प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने हे जे वारंवार घटना घडत आहेत त्याच्यावर कारवाई जागरूकपणे करायला पाहिजे. फक्त गुन्हा झाल्याच्या नंतर कारवाई करण्यात काहीच अर्थ नाही. ते गुन्हे घडण्याच्या पहिले आपण काय करू शकतो त्याचा विचार करावा. आणि आपल्या मुलांना नेण्या आणण्याची ट्युशनला, क्लासला व्यवस्थित जिम्मेदारी घेतली पाहिजे आणि मुलगा किंवा मुलगी ही क्लासलाच जाते आहे का, क्लासवरून व्यवस्थित टाईम टू टाईम घरी येत आहे का, ही जबाबदारी चोखाळण्याची आणि ती जबाबदारी घेण्याची पालकांना गरज आहे. त्यांचा मोबाईल वेळोवेळी चेक करणं ही पण पालकांची जिम्मेदारी आहे. आणि रात्री बेरात्री मुलगी अभ्यासच करते का व्हॉट्सअपवर टॉक करते हे पण पालकांनी चेक केलं पाहिजे. पालक आज जागृत असला तरच पुढील आपली पिढी संरक्षणा म्हणजे पु पुढील आपली पिढी सुरक्षित राहील हे लक्षात घ्यावं.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.